नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आम्ही आमचे <clears throat> प्रगतशील दूध उत्पादक अविनाशजी दत्तात्रय दिघे यांच्या <clears throat> पशुच्या गोट्यामध्ये आलेलो आहे आणि त्यांना हे आमचं IMCचं जे उत्पादन आहे Aloe vical म्हणून, याचा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. तरी त्यांना जो काही फरक पडला तो त्यांच्या तोंडूनच ऐकूया. अविनाशजी, तुम्हाला काय काय जाणवले हे दिल्यापासून?
मला सध्या सुका चारा आहे आणि दुसरी गोष्ट जनावर पहिला काय म्हणजे असं खायला पण असं जरा कुचमत होते, म्हणजे असं आपलं खायला जजवत नव्हते.
हां, बर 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 हां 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 हां
आता IMCचं प्रोडक्ट मला मी चालू केल्यापासून मला एक 4 ते 5 दिवसात म्हणजे फरक जाणवला की माझं 2 ते 3, पहिला 2 ते 3च्या ह्याच्यात गेलं आणि परत आता 3 ते 4 च्या ह्याच्यात म्हणजे दूध वाढलेलं आहे.
हां
हा, दूध हा
लिटर दुधाची वाढ झालेली आणि आता पूर्णपणे सुका चारा आहे, अजून वाला तर काय नाही आहे का?
पूर्णपणे पूर्णपणे आता सगळं चारा आहे आणि आता सगळं म्हणजे पूर्ण खाऊन टाकतात सगळं.
हां. हं, हं. आणि हे तुम्ही एका वेळेला किती देताय?
मी एका वेळेला एक म्हणजे 50 मिली,
50. हं. सकाळी 50 मिली, संध्याकाळी 50 मिली प्रति गाय.
50 मिली हा प्रत्येक.
आणि गुरात काय तुम्हाला फरक जाणवतोय?
गुरं तयार झालेले आहेत माझी, तब्येत वाढलेली आहे, ते वाढलेला आहे, सुका चारा वाढ आहे.
गुरांची तब्येत वाढलेली आहे आणि दूध बी 4 ते 5 लिटरनं वाढलेलं आहे. सुक्का चारा असताना सुद्धा एवढी वाढ झाली.
वला चारा असला तर मग ह्याच्यात अजून
अजून वल्ला चारा जरी झाला तर दुधात भरपूर वाढ होईल अशी तुम्हाला अपेक्षा आहे.
हा अपेक्षा आहे.
बरं बरं. आणि वैरण भरपूर खाते आणि पाणी भरपूर पिते.
पाणी पाणी.
बरं बरं.